आईवडिलांनी जिवंत असताना त्यांच्या मुलांसाठी, मुलाच्या चांगल्या भविष्यासाठी आईवडिलांनी हे तीन काम चुकूनही करू नयेत. असे म्हणतात की या पृथ्वीवर माणूस तेव्हा सुखी असतो जेव्हा त्यांची संतती संस्कारी आणि आज्ञाधारक असते. पुत्र योग्य असतो तो वडिलांचा आज्ञाधारक असतो आणि वडील सुद्धा देवाचे रूप म्हटले जातात. जेव्हा ते त्यांच्या मुलांचे योग्य प्रकारे पालन पोषण करत असतात, चांगले शिक्षण देतात. चांगला मित्र तोच असतो जो संकटात सुद्धा आपली साथ सोडत नाही, आपल्यावर विश्वास ठेवतो. पत्नी सुद्धा तीच चांगली असते जी पतीची नेहमी काळजी घेते, त्याला हवे नको ते बघते आणि पतीच्या सुखदुःखात साथ सोडणारी असते. पती सुद्धा तोच योग्य असतो जो पत्नीचे योग्य प्रकारे पालन पोषण करतो आणि तिचे रक्षण करतो. या पृथ्वीवर दुसरा कोणीच नाही. आईवडील जेव्हापर्यंत जिवंत असतात तेव्हापर्यंत ते त्यांच्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी नेहमी प्रार्थना करत असतात. मुलगा कितीही नालायक असू द्या तरीही त्यांचे हृदय त्याच्यासाठी धडपडत असते. मित्रांनो, ही कथा अशाच एका मुलाची आहे ज्याने त्याच्या आईवडिलांना धोका दिला होता. एका शहरांमध्ये दिनेश आणि पूजा नावाचे नवरा बायको राहत होते. दिनेश एका ऑफिसमध्ये काम करायचा. गावामध्ये त्याचे वडील राहत होते. दिनेशची बायको खूप लालची आणि दुष्ट प्रवृत्तीची होती. ते दोघे नेहमीच घरामध्ये कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून भांडण करत असायचे. एके दिवशी दिनेश जेव्हा त्याच्या ऑफिसमध्ये जाण्याची तयारी करत असातो, इतक्यात त्याच्या बायकोने घरामध्ये भांडण करायला सुरुवात केली. ती घरातील प्रत्येक वस्तू इकडे तिकडे फेकायची. दिनेशने विचारले की काय झाले, त्या गोष्टीचा राग घरातील वस्तूंवर का काढत आहेस? तेव्हा त्याची पत्नी पूजा म्हणते की मी किती दिवसापासून तुम्हाला म्हणत आहे की तुमच्या आईवडिलांना गावाकडील घर आणि शेत विकण्यासाठी तयार करा, पण तुम्ही माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत असता. तुमच्या नोकरीमुळे घरचा आणि मुलांचा खर्च व्यवस्थित चालत नाही. तसेच त्या जुन्या घराचे आणि शेतीचे आपण काय करणार आहोत? तुमचे आई बाबा गावांमध्ये आरामात राहत आहेत आणि आपण इकडे काटकसर करून दिवस काढत आहोत. मित्रांनो, दिनेश पत्नीला म्हणाला, पूजा, तुला काय म्हणायचे आहे की मी गावातील जमीन आणि घर विकून माझा घर चालवू आणि आईवडिलांना बेघर करू? तुला माहीत नाही की गावामधील घर हे वडिलांचे पिढीजात घर आहे. ते माझ्या आईवडिलांनी खूप मेहनतीने उभा केला आहे आणि ते घर विकायला कधीही तयार होणार नाहीत. मी तर तुला आधीच सांगितले होते की थोडे जपून खर्च कर, वायफळ खर्च करू नकोस. एवढा महागडे घर भाड्याने घेण्याची काहीच गरज नव्हती. त्याचबरोबर प्रत्येक महिन्याला तू किती खर्च करतेस, ज्या गोष्टींची गरज नाही त्या सुद्धा तू विनाकारण घेत असते. थोडीशी बचत करायला सुद्धा शिक.
माझा पगार कमी आहे, त्यामध्ये खर्च भागवण्याचा प्रयत्न कर. मित्रांनो, दिनेशचे बोलणे ऐकून पत्नी अजूनच चिडू लागते आणि बोलू लागते की हो, मी तर काटकसर करून घर चालवायला हवे. जेव्हा तुम्ही लग्न करायला निघालात तेव्हा विचार केला नाही का? एका पत्नीचे किती खर्च असतात? मी कधीही माझ्या आई वडिलांच्या घरी काटकसरीने खर्च केला नाही, मग इथे मी काटकसर का करू? अशा प्रकारचे भांडण रोज त्यांच्यामध्ये होत असतात. रोज रोजच्या भांडणांना दिनेश वैतागला होता आणि हळूहळू आता त्याला सुद्धा पत्नीचे म्हणणे योग्य वाटू लागले होते. तो विचार करू लागला की घरामध्ये जर शांतता हवी असेल तर आईवडिलांना सोबत बोलवावेच लागेल. पत्नीच्या रोज रोजच्या अशा वागण्याने, ती देत असलेल्या धमक्यांनी कधी घटस्फोट, कधी माहेरी जाण्याची धमकी, तर कधी केस करण्याची धमकी देत असे. या सर्व गोष्टींना दिनेश पूर्णपणे कंटाळून गेला होता आणि त्यामुळेच दिनेशने आईवडिलांसोबत बोलण्याचा निश्चय केला. एके दिवशी दिनेश त्याच्या बायकोला आणि मुलांना घेऊन गावी गेला आणि त्याच्या आई वडिलांना भेटला. म्हातारे आई वडील नातवडांना, सुनेला आणि मुलाला पाहून खूपच खुश झाले. दोघेही नवरा बायकोने म्हाताऱ्या आईवडिलांची खूप सेवा केली. पूजाने तिच्या सासू सासऱ्याला कोणतेही काम करू दिले नाही. सर्व काम स्वतःच करायची. सुनबाई पूजाचे हे वागणे पाहून आईला खूप आनंद झाला. परंतु तिला माहीत नव्हते की हे सर्व ती कशासाठी करत आहे. ही सेवा तर फक्त घर आणि जमीन विकण्यासाठी केली जात होती. हे सर्व पाहून दोघेही म्हातारे आईवडिलांना खूप आनंद होतो. ते आपापसात बोलत होते की मला असे वाटायचे की मुलगा शहरात गेल्यावर बिघडून जाईल, आपल्या संस्कारांना विसरून जाईल, परंतु आपल्या मुलांनी आपण केलेले संस्कार जपून ठेवले आहेत. दिनेश त्याच्या वडिलांसोबत प्रत्येक कामामध्ये त्यांना मदत करायचा. हे पाहून वडिलांना त्याची मुलाचा खूप अभिमान वाटायचा. तर इकडे पूजा सुद्धा तिच्या सासूबाईंची सेवा करायची, त्यांचे मन जिंकण्यासाठी प्रयत्न करायची. हळूहळू पूजाने आईकडून पैशांबद्दल, दागिन्याबद्दल सर्व माहिती मिळवली. इकडे दोघेही आईवडील मुलाबद्दल वेगळ्या प्रकारचे स्वप्न रंगवत होते. जसा जसा आपण विचार केला होता, पण आपला दिनेश आणि सुनबाई त्यापेक्षा चांगली निघाली आहेत. शेजारी देखील म्हणायचे की तुमचा मुलगा आणि सून किती चांगले आहेत, खूपच संस्कारी आहेत. शहरात जाऊन सुद्धा आपले संस्कार विसरले नाहीत.
तुम्ही खूप भाग्यशाली आहात की तुम्हाला पूजा सारखी सुनबाई मिळाली. हे सर्व ऐकून आईवडिलांना खूप अभिमान वाटायचा. एके दिवशी आईवडिलांनी त्याच्या मुलाला विचारले, बेटा दिनेश, तू शहरामध्ये ज्या घरात राहतोस ते घर किती मोठे आहे? वडिलांचे बोलणे ऐकून मुलगा उदास झाला. मुलगा हळू स्वरात त्यांना म्हणाला, बाबा, शहरामध्ये दोन रूमचे घर भाड्याने घेतले आहे. या महागाईमुळे मी जास्त मोठे घर घेऊ शकलो नाही. माझ्या पगारात मला जितके शक्य होईल एवढंच घेतले आहे. कारण शहरात खर्च खूप होतो. माझ्या पगारात घरभाडे, मुलांचे शिक्षण आणि घराचा खर्च यामध्ये माझा सर्व पगार खर्च होऊन जातो. त्या दोन रूमच्या भाड्याच्या घरात मुले व्यवस्थित अभ्यास करू शकत नाही. मित्रांनो, मुलाचे असे म्हणणे ऐकून वडील म्हणाले, बेटा दिनेश, तुला शहरात तर खूपच त्रास होत आहे. त्यामुळे मी एका गोष्टी विचार केला आहे की आपण हे घर विकून शहरांमध्ये एक आपल्या स्वतःचे घर घेऊयात. माझा हा विचार तुला कसा वाटतो? मित्रांनो, मुलाला सुद्धा हेच हवे होते. परंतु ते खूप चांगले झाले की त्या वडिलांनी स्वतःहून त्याच्या मनातील गोष्ट म्हणाले. हा विचार करून दिनेश आणि पूजा खूपच खुश झालीत. मित्रांनो, काही दिवसानंतर दिनेशच्या वडिलांनी त्यांच्या वडिलांचे घर विकून शहरांमध्ये घर विकत घेतले. ते दोघेही आई-वडील सुनबाई सोबत शहरात जाऊन राहू लागले. मुलगा आणि सुनबाई आई-वडिलांची खूप चांगल्या प्रकारे सेवा करायचे. आई वडील दोघेही मुलांसोबत राहून खूपच खुश होते. एके दिवशी दिनेश वडिलांना म्हणला, बाबा, आता आपण शहरात आपले घर घेऊन आपल्या घरात राहू लागलो. पण गावात आपल्याला शेत आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायला कोणी नाही. आपण शेतजमीन विकली तर येणाऱ्या पैशापासून आपण एक मोठा धंदा चालू करू शकतो, त्यामुळे आपल्याला चांगला प्रमाणात पैसा मिळू शकतो. मुलाच्या तोंडून शेत विकण्याची गोष्ट ऐकल्यावर वडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. वडिलांनी मुलाला खूप समजावले, परंतु मुलगा ऐकण्याचे नाव घेत नव्हता. तेव्हा वडिलांनी विचार केला की काही हरकत नाही, शेवटी आईवडील त्यांची संपत्ती कोणासाठी कमवत असतात, मुलांसाठीच ना. जर मुलगा शेत विकण्याचा हट्ट करत आहे तर त्याने यामागे काहीतरी चांगला विचार केला असेल. मुलगा आणि सुनेच्या म्हणण्यानुसार त्यांचे शेत सुद्धा विकून टाकले. शेत विकल्यानंतर मुलाचा आणि सुनबाईचा आईवडिलांसोबत वागण्यात बदल होऊ लागला. काही दिवसांपर्यंत त्यांचे वागणे ठीक होते, परंतु हळूहळू त्यांचा व्यवहार, त्यांची वागणूक बदलली. पैशाची काहीच कमी नव्हती, कारण आता गावातील शेत विकले होते. सुनबाई त्या पैशातून नको नको त्या वस्तू खरेदी करू लागली होती. कधी दागिने, कधी साड्या विकत घ्यायची. दिवसेंदिवस तिचे शोक वाढत गेले. वायफळ खर्च करू लागली. काही दिवसातच त्या आईची अवस्था एका नोकरांनी पेक्षा बेकार झाली होती. एके दिवशी वडिलांनी सुनबाईला समजावले, हे बघ सुनबाई, तुझी सासू दिवसभर घरातील काम करून थकून जाते आणि तू दिवसभर इकडे तिकडे भटकतच असते. शेतीचे पैसे जर तू असे खर्च करत राहशील तर सर्व पैसे काही दिवसात संपून जातील. तुझ्या सासूमध्ये आता एवढे ताकद राहिली नाही की घरातील सर्व कामे ती एकटी करू शकेल. पूर्ण आयुष्य तिने काम करतच घालवले आहे. आता तिचे आराम करण्याचे दिवस आहेत. तिचाही जरा विचार कर. सास्याचे म्हणणे ऐकून सुनबाईने ताबडतोब उत्तर दिले आणि म्हणाली, तुम्ही हे काय म्हणत आहात? तुम्ही काय फुकट इकडे राहण्यासाठी आला आहात का? काम तर तुम्हाला करावेच लागेल. तुमच्याकडे काहीच काम होत नसेल तर मग तुम्ही वाटेल तिकडे जा. मला जिकडे वाटेल तिकडे मी जाणार. मला वाटेल तेवढा खर्च मी करणार. तुम्ही कोण आहात मला सांगणारे? सुनबाईचे उद्धट बोलणे ऐकून म्हातारे वडील गप्प झाले आणि नशिबाला दोष देऊ लागले. इकडे सुनबाईच्या स्वभावात काही बदल झाला नाही, कारण दिनेश सुद्धा आईवडिलांपासून आता दूर दूर राहू लागला होता. एके दिवशी घरातील काम करत असताना आईची तब्येत अचानक बिघडली, तर तिला डॉक्टरकडे सुद्धा नेले नाही. सुनबाई म्हणाली, तुमची आई नाटक करत असेल. आई मात्र आजारी असताना सुद्धा घरातील सर्व काम करत होती. दिनेशच्या वडिलांना मात्र आईची खूप काळजी वाटत होती, म्हणून त्यांनी मुलासोबत बोलायचे ठरवले. वडील म्हणाले, तुझ्या आईमध्ये इतकी ताकद नाही आहे की घरातील सर्व काम एकटी करेल. जर तुझ्या पत्नीकडून घरकाम होत नसेल तर एखादी नोकरांनी का ठेवत नाहीस? त्यावर मुलगा म्हणाला, माझ्याकडचे पैसे संपले आहेत, मग नोकराणीला पैसे कुठून द्यायचे? घरातील कामे आई आणि पूजा मिळून दोघी सांभाळतील, तुम्ही काळजी करू नका. वडिलांना पश्चाताप होऊ लागला. त्यांना समजले की त्यांनी स्वतःहून पायावर कुऱ्हाड मारून घेतली. सुनबाईने केलेली सेवा हा एक देखावा होता. जमीन आणि घर विकण्यासाठी केलेले एक नाटक होते. आज मी पूर्णपणे हताश झालो आहे, पण पश्चाताप करून काय उपयोग? माझ्याकडे काही शिल्लक राहिले नाही. मित्रांनो, हळूहळू काही वेळ पुढे सरकले. उन्हाळ्याचे दिवस आले. उन्हाळ्याची सुट्टी घालवण्यासाठी दिनेश आणि पूजा मुलांना फिरवण्यासाठी गेले. म्हातारे आई वडिलांना घरी एकटे सोडले. वडिलांनी विचारले, बेटा, आमच्या इलाजासाठी तुझ्याकडे पैसे नाहीत, नोकरांनी ठेवण्यासाठी तुझ्याकडे पैसे नाही, मग बायकोला दागिने, कपडे खरेदी करण्यासाठी तुझ्याकडे पैसे आहेत, फिरण्यासाठी तुझ्याकडे खूप पैसे आहेत. आज तू तुझे खरे रूप दाखवले आहे. मला माझीच लाज वाटत आहे की तुझ्या गुळगुळीत बोलण्यामध्ये येऊन मी माझे घर आणि शेत विकले. दिनेश वडिलांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो. मित्रांनो, दिनेश त्याची पत्नी पूजा आणि मुलांना घेऊन फिरायला निघून जातो. रस्त्यात पत्नी पूजा म्हणते की माझ्या घरात तुमच्या आईवडिलांची रोजची किटकिट झालेली मला आवडत नाही. प्रत्येक गोष्टीत मला ते प्रश्न विचारत असतात.
आईकडून घरकाम होत नाही असे कधीपर्यंत त्यांना घरात बसून तुम्ही खायला घालणार आहात? तुम्ही एक काम का करत नाही, त्यांना वृद्धाश्रमात का नाही सोडत? मी ऐकले आहे की आजकाल वृद्धाश्रमात खूप सारे सुख सुविधा मिळतात. दोघेच वृद्धाश्रमात राहिले तर घरामध्ये उगाचच भांडण होणार नाही आणि तिकडे ते दोघे आनंदात सुद्धा राहतील. मित्रांनो, पत्नीच्या मोहात आंधळा झालेला पती त्याला सुद्धा बायकोचे म्हणणे योग्य वाटते आणि लगेचच दिनेशने सर्व चौकशी करून वृद्धाश्रमात त्याने आईवडिलांची राहण्याची व्यवस्था केली. उन्हाळ्याची सुट्टी संपून दिनेश घरी आला तेव्हा आईवडिलांचे सर्व सामान, कपडे बॅगमध्ये भरून त्यांना घेऊन चालला होता. तेव्हा आईवडिलांनी विचारले, बेटा दिनेश, आज आम्हाला कुठे घेऊन चालला आहेस? मुलगा म्हणाला, घरात तुमच्याकडून कोणतेच काम होत नाही आणि म्हणून मी तुम्हाला वृद्ध आश्रमात घेऊन चाललो आहे. तिकडे तुम्हाला कामही करावे लागणार नाही आणि तिथे निवांत राहून तुम्हाला सर्व सुख सुविधा मिळतात. मित्रांनो, मुलाच्या तोंडून वृद्धाश्रमाचे नाव ऐकून वडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. वडील विचार करू लागले की असा मुलगा असल्यापेक्षा निपुत्रिक असलेल बरे. जे आईवडील त्यांच्या आयुष्याची सर्व जमापुंजी मुलाच्या हवाले करतात, त्याच मुलांना म्हातारे आई वडील जड होतात. आज लाचार आई वडील त्या मुलाचे वागणे पाहून त्यांच्या नशिबाला दोष देऊ लागले. त्यांना मुलगा, सुनबाई, दोन नातवंड असून सुद्धा वृद्धाश्रमात जावे लागले. मित्रांनो, की आईवडिलांनी जिवंत असताना त्यांच्या मुलांसाठी तीन काम कधी करू नका. एक मुलगा कितीही लाडाचा असू द्या, आईवडिलांनी त्याच्या सांगण्यावरून त्याची संपत्ती कधी विकू नये. जिवंत असताना तुमची संपत्ती कधीही मुलांच्या नावे करू नये. आणि शेवटची गोष्ट म्हणजे म्हातारपणात तुम्ही तुमच्या मुलांवर अवलंबून राहू नये. म्हातारपणासाठी काहीतरी व्यवस्था तुमच्या तरुणपणातच करून ठेवायला हवी, कारण नंतर कोणावर अवलंबून राहावे लागणार नाही. जे लोक स्वार्थापोटी सर्व काही मुलांच्या नावावर करतात त्यांच्याकडे नंतर पश्चाताप करण्याशिवाय दुसरे काही उरत नाही. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. धन्यवाद.